News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
नेहरूनगरला गादी कारखाना, फर्निचरच्या दुकानांना भीषण आग, लाखोंचं नुकसान. नेहरूनगर येथील झिरो बॉईज चौकात असलेल्या दुमजली इमारतीमधील गादी कारखाना, फर्निचरचं दुकान आणि आसपासच्या घरांना बुधवारी दिनांक 2 रोजी भीषण आग लागल्यामुळं दुकानातील सर्व साहित्य जळून लाखोंचं नुकसान झालं. या घटनेत दोन मुली किरकोळ जखमी झाल्या. नेहरूनगर येथील झिरो बॉईज चौकात नितीन जाधव यांच्या मालकीच्या दुमजली इमारती आहेत. यामध्ये भाड्यानं असलेल्या कळासाहेब बनसोडे यांच्या पूर्ण कॉटन टेक्स्टाईल इंडस्ट्रीज, परमेश्वर फर्निचर आणि मुजाहिद अन्सारी यांच्या सजावट फर्निचर या दुकानांमध्ये प्रचंड आग लागल्यामुळे दुकानातील खुर्च्या, टेबल, फर्निचर, कपाटे, गाद्या, पलंग, कूलर आदी साहित्य जळून खाक झालं. यात लाखोंचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. आगीचं नेमकं कारण समजू शकलं नाही. या आगीत दुकानांच्या वरच्या मजल्यावरही आगीचे लोळ उठले होते. या तेथील रहिवासी असलेल्या सात मुली अडकून पडल्या होत्या. अग्निशमक दलाच्या जवानांनी त्या मुलींना सुखरूप बाहेर काढले. चेतना सावंत वयवर्ष 26, अश्विनी बागडे वयवर्ष 24 या दोघी किरकोळ जखमी झाल्या. याचबरोबर इमारतीच्या मागील बाजूस राहणाऱ्या सुधाकर लॉवे, श्रीराम खुणे, कल्पना लोंढे, विनोद लोंढे, रंजना अल्हाट, गौतम अल्हाट, विलास लोवे, उत्तम अल्हाट यांच्या घरातील साहित्यही जळून त्यांचं देखील मोठं नुकसान झालं आहे. नेहरूनगरमध्ये आगीच्या घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरली. संतोषी माता चौक ते झिरो बाई चौकापर्यंत मोठ्या प्रमाणावर नागरिकांची, अग्निशमक दलाच्या, पोलिसांच्या गाड्यांची मोठी गर्दी झाली होती. अग्निशामक दलानं 2 तासांच्या अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवलं. दुकानातील फर्निचरचे साहित्य जळून खाक, दोन मुली जखमी. इमारतीमधील घरांमधील गॅस सिलेंडर बाहेर काढल्यानं अनर्थ टळला. त्यामुळे हा रस्ता पोलिसांनी वाहतुकीसाठी बंद केला होता. घटनास्थळी दोन रुग्णवाहिकाही तैनात करण्यात आल्या होत्या. आगीचं नेमकं कारण समजू शकलं नाही. News Maharashtra K9 प्रतिनिधी उत्कर्ष जगताप, पुणे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.